जय शिवराय मित्रांनो. तुम्ही जर 10वी पास झाला असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, ती अपडेट म्हणजे काय, तर महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात 284 जागेसाठी भरती निघलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही भरती पूर्णपणे परमनंट असून तुम्हाला इथे 15,000 ते 47,000 इतकं चांगलं तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे. तर मित्रांनो, ही संधी आलेली संधी तुम्हाला सोडायची नाही, कारण 10वी पासवर क्वचितच असे चांगली भरती निघते, त्यामुळे तुम्हाला पेमेंट पण चांगलं खूप चांगलं असतं, तसंच पदे पण चांगले असतात. तर लवकरात लवकर तुम्हाला या भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तसं मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून या भरतीसाठी पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे, पगार काय असणार आहे, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. तसे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच भरती संबंधी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, इथे बघू शकता, महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ही भरती नोंदणी व मुद्रांक विभागात होणार असून गट ड शिपाई पदासाठी असणार आहे. 10वी बेसिसवर तुम्हाला गट ड शिपाई पदासाठी भरती होणार आहे मित्रांनो. आणि ही भरती मित्रांनो सरळ सेवेने होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सरळ सेवेने ही भरती होणार आहे मित्रांनो. आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो कशा करायचा मित्रांनो, ibpsonline.ibps.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे या भरतीसाठी तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता मित्रांनो, हे इथे बघूया, हे जे ऑनलाईन अर्ज करायची तारीख बघूया. आता ऑनलाईन अर्ज करताना मित्रांनो 22/4/2025ला याची ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आणि याची लास्ट दिनांक असणार आहे 10/5/2025. तर यावेळी तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करून घ्या. तसे मित्रांनो, इथे ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला जी फी पेमेंट करायचं आहे, फी पेमेंट मित्रांनो 10/5/2025च्या तारखेपर्यंत तुम्हाला इथे तुमचं फी पेमेंट करायचं आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे आता ऑनलाईन अर्ज केला तर तुम्हाला पेपर एक्झाम होईल. एक्झामचं जे हॉल तिकीट असणार आहे ते मित्रांनो तुम्हाला 7 दिवस अगोदर, परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुमच्या ऑफिशियल वेबसाईटला मिळून जाईल. तर अशा पद्धतीने इथे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळपत्रक इथे त्यांनी दाखवलेले आहे. तर मित्रांनो, आता यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्याची सूचना काय आहेत, म्हणजे ऑनलाईन अर्ज करताना काय काळजी घ्यायची आहे तुम्हाला ते बघा. ऑनलाईन अर्ज करताना मित्रांनो तुम्ही तुमची सर्व माहिती अचूक भरायची आहे आणि खरी भरायची आहे. याच्यामध्ये कोणताही फेक माहिती तुम्हाला इथे भरायची नाही. तुमचा पर्सनल डाटा फेक इथे अपलोड करायचा नाही मित्रांनो, नाहीतर याच्या कायदेशीर कारवाई करण्यात येते, हे लक्षात घ्या. तर नेक्स्ट पॉईंट आहे आपला. आता इथे बघा, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, सॉरी तुमची परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे, स्वरूप कसं असणार आहे ते बघा. स्वरूप मित्रांनो याच्यामध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, म्हणजेच तुमचं ऑनलाईन एक्झाम होते कम्प्युटरवर, ते तुमची इथं होणार आहे. आणि यासाठी जे आयोजन केलं आहे परीक्षेचं ते पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकणमधील काही विभाग इथे त्यांनी आयोजन केलेलं आहे परीक्षेचं. आता कोकणमधले दाखवलेले आहेत, आता ते विभाग दाखवलेले आहेत बघा. अहिल्यानगर असणार आहे आपलं, अकोला आहे, अमरावती असणार आहे, बीड, भंडारा, चंद्रपूर, तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, MMR, तसेच नागपूर असणार आहे, नांदेड असणार आहे, नंदुरबार असणार आहे, नाशिक असणार आहे, परभणी, पुणे असणार आहे, सांगली असणार आहे मित्रांनो, सातारा असणार आहे, सिंधुदुर्ग असणार आहे, सोलापूर असणार आहे, यवतमाळ असणार आहे. जवळजवळ मित्रांनो सर्व जिल्हे इथे त्यांनी आयोजन केलेलं आहे परीक्षेसाठी. तर मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे आपला परीक्षा शुल्क. आता तुम्हाला इथे परीक्षा शुल्क कसे भरायचे आहे, जर तुमचं आता तुम्हाला शंका आली असेल की जर तुम्ही मित्रांनो ओपनमध्ये असाल तर तुम्हाला इथे 1000 रुपये पेमेंट करायचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही जर SC ST कास्टमध्ये जर असाल तर तुम्हाला इथे 900 रुपये फी पेमेंट करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही जर अनाथ असाल तर तुम्हाला इथे 900 रुपये लागणार आहेत फी पेमेंट ऑनलाईन अर्ज करताना, तर हे लक्षात घ्या. आता अर्ज कसा भरायचा आहे आणि कुठे भरायचा आहे ते बघा. अर्ज करताना मित्रांनो तुम्हाला igrmaharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे त्या अर्जासंबंधी सर्व माहिती तुम्हाला इथे मिळवायची आहे. म्हणजेच अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, काय करावं लागते, सर्व माहिती तुम्हाला इथे मिळेल या वेबसाईटला. आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला आपण चेक केलं ती वेबसाईट म्हणजेच ibponline.ibps.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे, हे लक्षात घ्या. दोन्ही वेबसाईटमध्ये डिफरन्स आहे मित्रांनो. आणि नेक्स्ट पॉईंट आपला, अर्ज करताना जर काय प्रॉब्लेम आला असेल तर तुम्हाला sgrmaharashtra.ibps या वेबसाईटला जाऊन इथे तुमचा जो प्रॉब्लेम आलेला आहे तो तुम्हाला इथे नोंदवायचा आहे. आणि त्याचा हेल्पलाईन नंबर पण मित्रांनो दिलेला आहे. हा हेल्पलाईन नंबर आहे. हा हेल्पलाईन नंबरला तुम्ही इथे तुमचं जे अडचण आलेली असेल तुम्हाला इथे सांगायचे आहे कॉल करून. तर मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे, आता ऑनलाईन अर्ज करताना तुमचे दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ते म्हणजे तुमचं फोटो एक लागणार आहे आणि तुमचं सिग्नेचर. आता सिग्नेचर आणि फोटो त्याची साईज बघा. फोटोसाठी तुम्हाला 4.5 सेंटीमीटर साईज असली पाहिजे आणि उंची 3.5 सेंटीमीटर असली पाहिजे. आणि मित्रांनो फोटो हा तुमचा अलीकडचा म्हणजे एक महिना अगोदरचा असला तरी चालतो. तसेच त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला तुमचं पांढरा रंग असला पाहिजे, कोणताही गडद रंग इथे नको. त्यामध्ये तुम्ही टोपी घातली नसली पाहिजे, तुमचा गडद चष्मा नसला पाहिजे. त्यामध्ये तुमची फोटोची साईज 20 KB ते 50 KB असली पाहिजे. 50 KBच्या वर असेल तर इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही.
तर आता नेक्स्ट पॉईंट आहे स्वाक्षरी. तुमची सही मित्रांनो तुम्हाला व्हाईट पेपरवर काळ्या पेननं करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि याची साईज मित्रांनो 10 KB ते 20 KB असले पाहिजे सहीची. तर नेक्स्ट पॉईंट आहे आता इथे कागद पडताळणी, म्हणजेच जेव्हा तुम्ही मित्रांनो एक्झाम देशील, एक्झाममध्ये पात्र होईल त्यानंतर तुमचा कागद पडताळणीसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. कागद पडताळणीसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत ते बघा मित्रांनो. इथे स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही याचा, तुमचं कागद पडताळणीचा डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते. याच्यामध्ये अर्जदाराची माहिती बरोबर असल्यास स्वयं घोषणापत्र लागणार आहे मित्रांनो. तुमचं शैक्षणिक अर्हतेचा पुरावा म्हणजेच तुमचं शाळा सोडल्याचा दाखला, मार्कलिस्ट असले तर चालतं. तसेच तुमचं वयाचा पुरावा, जन्मदाखल्याचा पुरावा म्हणजे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला असले तर चालतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा म्हणजेच तुमचं EW certificate ते सुद्धा इथे लागणार आहे. तसे मित्रांनो तुम्ही राखीव प्रवर्गातून असाल म्हणजे कास्टमधून जर तुम्ही असाल तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर नॉन क्रिमिनलचं चालूचं लागणार आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. दिव्यांग असाल तर दिव्यांगचा पुरावा लागणार आहे. माजी सैनिक असाल तर त्याचा पुरावा लागणार आहे. अशा पद्धतीने इथे पण डॉक्युमेंट दाखवलेले आहेत खेळाडूंसाठी, अनाथांसाठी, महाराष्ट्र राज्याचा आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात असाल तर त्याचा इथं पुरावा लागणार आहे, विविध नमुन्याचा दाखला. अशा पद्धतीने ते भरपूर डॉक्युमेंट लागणार आहेत 15-16 ते तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल त्यानुसार कागदपत्र आहे मित्रांनो. हे काय सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाहीत. आता परीक्षा मित्रांनो बघा, याच्यामध्ये तुमचं हॉल तिकीट मित्रांनो तुम्हाला 7 दिवस अगोदर तुम्हाला या वेबसाईटला तुम्हाला इथे मिळून जाईल. igrmaharashtra.gov.in या वेबसाईटला तुम्हाला इथे हॉल तिकीट तुमचं इथे मिळून जाईल. आता इथे बघा मित्रांनो, आता तुमचा प्रश्न पडला असेल तुम्हाला पात्रता काय असणार आहे याची. पात्रता मित्रांनो फक्त तुम्ही इथे 10वी जर पास असाल तर तरीसुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, अर्ज करू शकता या भरतीसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी वेतन किती असणार आहे, पगार किती असणार आहे. पगार मित्रांनो याच्यामध्ये स्टार्टिंग तुमचं 15,000 असणार आहे आणि एंडिंग तुमचं 47,700 इतका पेमेंट इथे तुम्हाला देणार आहेत मित्रांनो पर मंथ. तर मित्रांनो खूप चांगली भरती निघलेली आहे, संधी आलेली आहे, सोडू नका. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो परीक्षेचे वेळापत्रक. परीक्षेचे वेळापत्रक तुम्हाला igrmaharashtra.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला इथे मिळून जाईल परीक्षेचे वेळापत्रक. तर वारंवार त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही ते फोनवरून चेक करू शकता. तसेच अपडेट काही आले तर आपण आपल्या वेबसाईट आपण आपल्या चॅनलला पाठवून देईन, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील.
लवकरात लवकर. आता मित्रांनो, इथे बघा, तुमचं वय किती असणार आहे ते बघा. वय मित्रांनो, जर तुम्ही मित्रांनो इथं ओपनमध्ये असाल तर तुम्हाला 18 वर्ष इथं असणार आहे आणि 18 ते 38 वर्ष इथं असणार आहे वय. आणि मागासमध्ये असाल तर तुम्हाला 18 ते 43 वर्ष इथं लागणार आहे. दिव्यांग असाल तर तुम्हाला 18 ते 45 वर्ष. आता इथे बघा, प्रकल्पग्रस्तांसाठी बघा, भूकंपग्रस्त, अंशकालीन, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ, सैनिकाचे पाल्य, अशा पद्धतीने भरपूर जणांसाठी वयोमर्यादा दाखवलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. तसं इथे स्क्रीनशॉट पण करू शकता तुमच्या माहितीसाठी. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये महिला आरक्षण पण आहे, म्हणजेच याच्यामध्ये कोणते फक्त पुरुष इथं अप्लाय करू शकत नाहीत, महिलासुद्धा अप्लाय करू शकतात याच्यामध्ये. आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला अभ्यासक्रम. आता ह्यासाठी भरतीसाठी जो अभ्यासक्रम आहे तो बघा, इंग्रजी मित्रांनो इथं विषय आहे तुमचा, मराठी असणार आहे, सामान्य ज्ञान असणार आहे, बौद्धिक चाचणी, अंकगणित असणार आहे. आता यासाठी एकूण प्रश्न असणार तर इंग्रजीचे 25 प्रश्न विचारले जातील. त्यामुळे तुमचं कमाल गुण म्हणजे एकूण गुण तुम्हाला किती पडले पाहिजे, 50. 50 मार्कासाठी तुमचा पेपर असेल. मराठीसाठी 25 प्रश्न विचारले जातील 50 मार्कासाठी, सामान्य ज्ञानासाठी 25 प्रश्न विचारले जातील 50 मार्कासाठी आणि बौद्धिक चाचणी अंकगणितासाठी 25 प्रश्न विचारले जातील 50 मार्कासाठी. असे तुमचं एकूण 100 प्रश्न विचारले जातील 200 मार्कासाठी आणि वेळ असणार आहे मित्रांनो 120 मिनटं. 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 200 100 प्रश्न पूर्ण करायचे आहेत. तर तुमचं मित्रांनो इथे स्पीड पण खूप चांगलं असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने ही भरती निघलेली आहे नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये. लवकरात लवकर या भरतीसाठी ॲप्लिकेशन करा. तसेच मित्रांनो, ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना पोहोचवा, जेणेकरून तेही या भरतीसाठी ॲप्लिकेशन करतील. खूप चांगली भरती आलेली आहे, पेमेंट पण खूप चांगलं दिलेलं आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आपण भरतीसंबंधी सर्व अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतात. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.